नमस्कार, Hindusthan पोस्टच्या विचार मंथन विथ Uday Nirgudkar या विशेष मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. P. Chidambaram, भारताचे माजी गृहमंत्री, अर्थमंत्री P. Chidambaram यांनी नुकतंच एक ऑपरेशन ब्लू स्टार बद्दल एक विधान केलंय. त्याची जी घटना झाली होती त्याच्यामुळे झालेली रिपरकेशन्स आणि सगळ्यामुळे जे सगळ्या देशाला, Congress ला जे सगळं भोगावं लागलं याच्याबद्दल त्यांनी वादग्रस्त विधानं केलेली आहेत. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती Congress आणि P. Chidambaram यांसारखे सगळे लोक जे पद्धतीने वादग्रस्त विधानं करून भारताला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात किंवा कशा पद्धतीने भारताला त्यांनी आतापर्यंत अडचणीत आणलेलं आहे, या सगळ्याच गोष्टींचा आपण आज संपूर्ण सगळ्या विचार करणार आहोत, सगळं विश्लेषण समजून घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत पुन्हा एकदा आहेत Uday Nirgudkar सर. तर आपलं Hindusthan पोस्टमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की ऑपरेशन ब्लू स्टार एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ऑपरेशन ब्लू स्टार झालं. Indira Gandhi ची एक फार मोठी महत्वाकांक्षी मोहीम होती ज्याची त्यांना जीवाची किंमत त्यासाठी त्यांना मोजावी लागली. आपल्या याच्याबद्दल काय आठवणी आहेत, कशा पद्धतीने आपण या सगळ्या घटनेकडे बघता?
एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जेव्हा ऑपरेशन ब्लू स्टार झालं त्यावेळेला मी कॉलेजमध्ये होतो, डिग्रीला शिकत होतो आणि त्याच्या आधी संपूर्ण सात ते आठ वर्ष पंजाबमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दहशतवादी हल्ले होत होते, निरपराध नागरिकांच्या हत्या होत होत्या, वातावरणात प्रचंड तणाव होता, पंजाब पूर्णपणे ठप्प झालेलं होतं आणि त्या दहशतवादाची झळ ही संपूर्ण भारतभर पसरलेली होती. आणि त्याचीच परिणती म्हणून दमदमी टांगसाळचे त्यावेळचे स्वघोषित धर्मगुरू संत जर्नेल सिंग भिंद्रवाले भिंद्रनवाले त्यांनी स्वतःला संत म्हणून घोषित केलेलं होतं आणि त्यांनी ज्याला गोल्डन टेम्पल, सुवर्ण मंदिर असं म्हणतो, जे शिखांचंच नव्हे तर समस्त भारतीयांचं अत्यंत आदराचं, श्रद्धेचं, पावित्र्याचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी त्यांनी आश्रय घेतलेला होता आणि तिथून त्यांनी आपल्या दहशतवादी कारवाया सुरू ठेवलेल्या होत्या. अर्थात हे असं चालू देणं भारत सरकारला परवडणारं नव्हतं आणि म्हणून भारत सरकारने तिथं ऑपरेशन ब्लू स्टार असं नाव देत एक जून ते दहा जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी या वेळेला खूप मोठ्या प्रमाणावर हल्ला चढवला आणि संत त्याच्यात जर्नल सिंग भिंद्रावाले यांची हत्या करण्यात आली आणि शीख समुदायामध्ये या संदर्भात तीव्र प्रतिक्रिया त्याही वेळी उमटलेली होती आणि त्याचं पर्यवसान पुढे आपल्याला Indira Gandhi यांची एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी या त्यांच्या राहत्या घरी गोळ्या घालून दोन शीख त्यांच्या अंगरक्षकांनी हत्या केली, दुर्दैवी हत्या केली होती. हा सगळा इतिहास या निमित्ताने ताजा झाला.
सर, याच्यामध्ये तुम्ही आता संपूर्ण घटनेचं वर्णन केलं, पण जी काही काँग त्यांनी विधान जे केलं आहे की त्याच्यामध्ये ती संपूर्ण चूकच होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी सव्वीस अकरा बद्दल पण त्यांनी विधान केलं होतं. सव्वीस अकरा बद्दल, सव्वीस अकराच्या ते गृहमंत्री म्हणजे त्या नुकतं त्याच्या त्या घटनेनंतर जे शिवराज पाटील जे गृहमंत्री होते त्यांना राजीनामा द्यायला लागला आणि त्याच्यानंतर त्यांना गृहमंत्रीपद त्यांना स्वीकारावं लागलं P. Chidambaram यांना. तर या सगळ्या याच्यामध्ये Congress ने आता या सगळ्यामध्ये काय काय रिॲक्शन द्यायला सुरुवात केली आहे किंवा भाजप किंवा इतर सगळ्या सगळ्या विरोधी पक्षांकडनं सुद्धा आता काय काय रिॲक्शन येत आहेत, कशा पद्धतीने परिणाम होत आहे?
सर्वप्रथम सर्वप्रथम चिदंबरम नेमकं काय म्हणाले ऑपरेशन ब्लू स्टार बद्दल ते पाहणं गरजेचं आहे. आणि हे सगळं ते म्हणाले ते कुठे, तर खुशवंत सिंग यांच्या नावाने एक साहित्याचा मेळावा भरतो, त्या ठिकाणी त्यांनी हे विधान केलं होतं. आणि ते विधान काय होतं की अशा प्रकारे ऑपरेशन ब्लू स्टारची कारवाई करणं ही चूक होती आणि त्याची किंमत Indira Gandhi यांनी आपल्या एक प्रकारे जीव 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 गमावून दिलेली आहे. आणि त्यांनी एक शब्द वापरला, it's a cumulative mistake. प्रत्येक शब्द यातला फार महत्वाचा आहे. It's a cumulative mistake. आपलं जे इंटेलिजन्स आहे, आर्मी आहे, पोलीस आहे, गृह खातं आहे आणि सरकार आहे आणि अर्थातच या सगळ्याची जबाबदारी असल्या Indira Gandhi आहेत, यांच्यामुळे हे सगळं घडलं अशा प्रकारचा एक दावा त्यांनी केलेला आहे. त्याच्या पुष्टीर्थ त्यांनी पुढे असंही सांगितलं की मिलिटरी आत न्यायला नको होती. पुढे एकोणीसशे शहाऐंशी आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ऑपरेशन ब्लॅक थंडर केलं गेलं. त्या ब्लॅक थंडरमध्ये सुवर्ण मंदिरामध्ये लष्कर आत नेलेलं नव्हतं, लष्कर बाहेर ठेवून कारवाई करण्यात आली आणि त्याला तितकंच यश मिळालं होतं. त्यामुळे सुवर्ण मंदिराचं पावित्र्य राखण्याकरता त्यात लष्कर पाठवायची गरज नव्हती अशा असं मत त्यांनी व्यक्त करून त्यावेळच्या Congress च्या चुकीकडे, Indira Gandhi यांच्या चुकीकडे त्यांनी अंगुली निर्देश केलेला नव्हे तर स्पष्टपणे तसं विधान केलंय असं आपल्याला म्हणावं लागेल. आता तुमचा जो दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे याच्यावर काय काय रिॲक्शन आलेल्या होत्या. तर जे Congress चे अंतर्गत उच्चपदस्थ आहेत त्यांच्याशी मी बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की Congress ची हायकमांड जी आहे, अर्थात हायकमांड म्हणजे काय, Congress मध्ये पंधरा वीस लोक वगैरे असं काही नसतं. Congress मध्ये पहिल्यापासून हायकमांड म्हणजे गांधी फॅमिलीच आहे. म्हणजे त्याच्या आधी पंडित नेहरू होते, नंतर Indira Gandhi होते, राजीव गांधी होते, Sonia Gandhi आणि आता Rahul Gandhi आहेत. This Gandhi family is terribly upset with this public statement and remarks. त्यांचं असं मत आहे की याविषयी त्यांनी तोंड उघडायची काही गरज नव्हती. मला एक प्रतिक्रिया जाणून घ्यायला उत्सुकता आहे आणि ती म्हणजे पंजाब Congress ह्याच्यावर काय म्हणणार आहे. पंजाब Congress ज्याला याची सर्वात जास्त झळ सोसावी लागलेली होती, ते ह्या चिदंबरम यांच्या विधानांबद्दल नेमकी काय भूमिका घेते, त्याचा निषेध करतंय का, का ती योग्य आहेत असं म्हणतंय, याविषयी काही त्यांनी दिलेलं नाही आहे. अर्थात भारतीय जनता पक्षाला तर ही एक आयती संधी मिळाली आणि त्यांनी त्यावर एक पॉलिटिकल मिसएडव्हेंचर, राजकीय दृष्ट्या ही एक घोडचूक होती आणि ही घोडचूक देशाला फार महागात पडली. ह्याच्या पलीकडे जाऊन मला असा एक प्रश्न आहे आणि तो म्हणजे अशा प्रकारची विधानं वारंवार करणाऱ्या चिदंबरम यांच्यावर Congress काही कारवाई करायचं धाडस दाखवणार आहे का? का चिदंबरम यांच्याकडे अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्या त्यांनी उघड करू नयेत म्हणून त्याकडे केवळ कुजबूज, केवळ ताकीद सौम्य शब्दात दिलेली अशा प्रकारची गोष्ट होणार आहे, हे आता पुढच्या काळात आपल्याला नक्की कळेल. पण सध्या तरी त्यांच्या या विधानांमुळे Congress कमालीची बॅकफुटला आणि Congress नेतृत्व हे कमालीचं नाराज झालं, यात काही शंकाच नाही.
सर, तुम्ही आता सांगितलं संपूर्ण ह्याच्यामध्ये चिदंबरम आणि Congress ह्याच्यामध्ये जे काय आता सगळ्या सगळे वादंग सुरू झालेत हे काही आता नवीन नाहीये. चिदंबरम हे काही आता आत्ताच नव्याने काही विधानं करतात असं काही नाहीये, वारंवार ती विधानं करत आलेले आहेत. पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी जे दोन मुद्दे उपस्थित केले, म्हणजे ऑपरेशन ब्लू स्टार बद्दल सुद्धा आणि नंतर सव्वीस अकराचा आपला जो अतिरेकी हल्ला झाला मुंबईवरती, प्रचंड दुर्दैवी अतिरेकी हल्ला होता, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी विधानं केली. पण ह्यातनं ते गृहमंत्री एक जबाबदार नेते म्हणून आपण त्यांची ओळख आहे, जबाबदार नेते राहिले, जबाबदार पदं त्यांनी भूषवलेली आहेत. सो अशा पदं भूषवलेला व्यक्ती जेव्हा अशी विधानं करतो तो भारताच्या सुरक्षेबद्दल एक महत्वाचा गंभीर प्रश्न उपस्थित करतो का असं आपल्याला वाटतं का? आणि कशा पद्धतीने झाला असेल तो कशा पद्धतीने झालाय, उपस्थित झालाय, ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
चिदंबरम आणि अशा प्रकारच्या काय म्हणू आपण ज्याला वादळ, हे काही नवीन नाही आहे. चिदंबरम हे याकरताच प्रसिद्ध आहेत असं म्हटलं तरी आपल्याला काही वावगं ठरू नये. आणि म्हणूनच पंतप्रधान मोदी यांनी त्यांच्या अलीकडच्या या आधीच्या विधानानंतर असं स्पष्ट मत व्यक्त केलं होतं आणि ती म्हणजे सव्वीस अकरा नंतर भारतानं प्रतिहल्ला का केला नाही असं मोदींना बोलायची संधी कशामुळे मिळाली असेल तर Congress ला कोणीतरी थांबवलं होतं अशा स्वरूपाचं विधान चिदंबरम यांनी अलीकडेच केलेलं होतं. अर्थात त्यावेळी चिदंबरम हे स्वतः गृहमंत्री होते, गृहमंत्र्यांना तो अधिकार होता. मग गृहमंत्री असताना सुद्धा सव्वीस अकराचं दोन हजार आठ साली जो हल्ला झाला ज्याच्यात एकशे सहासष्ट निरपराध बळी गेले, त्याच्यानंतर Congress सरकारने जोरदार कारवाई का केली नाही याच्या पुष्टीत आणखी एक मी तुम्हाला सांगू शकतो आणि ते म्हणजे संजय बारू हे त्यावेळी मनमोहन सिंग यांचे जे प्रेस ॲडवायझर होते त्यांचं एक पुस्तक आहे ज्याच्यावर पुढे चित्रपट निघाला. तो चित्रपटामध्ये अनुपम खेर यांनी अप्रतिम भूमिका केली होती. त्या पुस्तकाचं नाव आहे The Accidental Prime Minister Making and Unmaking of Manmohan Singh. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी Sonia Gandhi या कशा कामामध्ये ढवळाढवळ करत होत्या, काही पॉलिसीजवर त्यांचा प्रभाव कसा होता आणि पंतप्रधान मनमोहन सिंग यांना या सगळ्याचा किती त्रास होता याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय दबाव कसा असायचा आणि तो दबाव आल्यानंतर कशी धोरणं बदलली जायची याचाही उल्लेख त्या पुस्तकामध्ये आहे. तीच एक प्रकारे गोष्ट आता चिदंबरम यांनी मांडलेली आहे. त्याच वेळेला कॉन्डोलिझा राईस या U S department of U S secretary of states ज्या होत्या त्या इकडे आल्या होत्या आणि त्यांनी अमेरिकेचं एक डिप्लोमॅटिक प्रेशर, राजनैतिक दबाव आपल्यावर आणलेला होता. हा राजनैतिक दबाव कशा प्रकारचा असतो? तो पोखरण किंवा त्याच्यानंतर आपण बुद्ध हसला हे वाजपेयी सरकारच्या काळात आपण पाहिलं असेल, किंवा नंतर one two agreement one two three ज्याला म्हटलं गेलं, म्हणजे आण्विक करार जो आपण केला ज्या वेळेला डाव्यांनी हे सरकार पाडायचा प्रयत्न, मागचं सरकार पाडायचा प्रयत्न केला होता, त्यावेळेला आपल्यावर अमेरिकेने आर्थिक निर्बंध लादलेले होते. त्याची भीती एक प्रकारे बसलेली होती आणि म्हणूनच या कोंडोलिझा राईस आल्यानंतर आपण आपला सगळा जो काही आक्रमकपणा होता तो बासनात गुंडाळून ठेवला, या देशाचा स्वाभिमान गहाण टाकला आणि आपण चिडीचुप्प बसलो आणि फक्त हम हम ये सहन नहीं करेंगे अशा प्रकारची एक मिळमिळीत भाषा व्यक्त केली गेली. हे दुर्दैव आहे.
सर, पण आता तुम्ही ह्याच्याबद्दल म्हणजे खरोखरच जी परिस्थिती आता तुम्ही सांगता ती खरंच चीड आणणारी परिस्थिती आणि कशा पद्धतीने सगळं राजकारण, फक्त राजकारणापायी आपण कुठल्याही गोष्टी केल्या नाहीत आणि भारताचा भारताच्या सार्वभौमत्वाचाच बळी दिला असं म्हणायला काही हरकत नाही. पण ही परंपरा अजूनही चालू असते असं वाटतं, कारण Rahul Gandhi परदेशात जाऊन जी विधानं करतायत ती काही ह्याच्या ती ह्याच्यापेक्षा वेगळी अशी आहे असं काही वाटत नाही. Congress ही परंपराच राहिली आहे का आतापर्यंत भारताच्या सार्वभौमत्वाशी जे केलं?
अगदी अगदी हर्षद हर्षद अगदी बरोबर आहे. Congress ही परंपराच आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की या देशाच्या सार्वभौमत्वाबद्दल, त्याच्या सिक्युरिटीबद्दल Congress सरकार हे खरोखरच एक काय ज्याला आपण म्हणतो सिरियस होतं का? आज काय आहे ते माहितीये का, आजचं जे सरकार आहे ते सरकार आक्रमक आहे, सकारात्मक आहे, घर में घुसके मारेंगे म्हणतंय. आणि त्यावेळचं सरकार हे दुर्बळ होतं का? त्याला नैतिक अधिकार या देशावर कारभार करायचा होता का? असे सगळे प्रश्न निर्माण होतात. याचं कारण सव्वीस अकरा बद्दल जनमानसामध्ये एक तीव्र भावना आजही आहे. जखमा या अशा बुजलेल्या नाहीयेत, त्याचे व्रण आजही कायम आहेत. त्याच्या उलट मोदी सरकार आल्यानंतर दोन हजार सोळाचा उरी हल्ला असेल किंवा दोन हजार एकोणीसला पुलवामा झाल्यानंतरचा सर्जिकल स्ट्राईक असेल, हे सगळं करून एक ज्याला आपण डिटर्मिनेशन म्हणतो, दृढ संकल्प म्हणतो, या देशाच्या सार्वभौमत्वाविषयी, संरक्षणाविषयी आम्ही अत्यंत जागरूक आहोत, आक्रमक आहोत. हे नुसतं बोलणं नाही तर हे करून दाखवणं. आणि त्याचं पुढचं प्रत्यंतर आपण पाहिलं ते म्हणजे ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूरमध्ये तर आपण अक्षरशः पाकिस्तानला आणि पाक स्पॉन्सर्ड टेररिझमला उघडा पाडलेला होता. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाशी अत्यंत काय म्हणू आपण त्याला, डीप इमोशनल कनेक्ट, एक अत्यंत खोलवर रुजलेला असा भावनिक मुद्दा हा संपूर्ण भारतीयांसाठी आहे. त्यामुळे हा विषय अत्यंत महत्वाचा आहे, म्हणून आज चर्चेला घेतला गेलेला आहे. Congress हे नेहमीच करत आलेले आहे. हर्षद, तुम्हाला उदाहरण देतो, इतिहासातली उदाहरण देतो. एकोणीसशे सत्तेचाळीस या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला या देशाच्या सीमांचं संरक्षण करायची जबाबदारी Congress वर होती. परंतु त्यानंतर Congress नी काश्मीरमध्ये जो खेळ खंडोबा केला आणि त्यामुळे काश्मीरमधून जे पाक स्पॉन्सर्ड टेररिस्ट त्या काळात आले त्यांनी अर्धा काश्मीर गिळंकृत करून ठेवला आणि तो प्रश्न चिघळला गेला, कारण तो आपण आपण युनायटेड नेशन्समध्ये न्यायचा प्रयत्न केला आणि तो अयशस्वी झाला. आणि आजही पाक स्पॉन्सर्ड टेररिझम आपल्याला काश्मीरमध्ये जे पाहायला मिळतं आणि अर्धा काश्मीर जो पाक ऑक्युपाईड आहे त्याचं कारण तेच आहे. त्याच्याच पुढे एकोणीसशे साठच्या दशकामध्ये हिंदी चीनी भाई भाई अशा एका रोमॅन्टिक आयडियामध्ये आपण होतो आणि पुढे त्या चीनांनी आपल्या पाठीत खंजीर खुपसला आणि बासष्टचं युद्ध आपल्यावर लादलं. तीच गोष्ट एकोणीसशे सत्तर मध्ये एकोणीसशे सत्तर मध्ये पालच्या समुद्रद्वीपमध्ये दोनशे पंच्याऐंशी एकरचं एक मोठं बेट होतं, ते आपण पार्लमेंटमध्ये चर्चा नाही, कॅबिनेटमध्ये याविषयी काही चर्चा नाही, Indira Gandhi तत्कालीन पंतप्रधान यांनी श्रीलंकेला देऊन टाकलं, या देशाचा भूभाग देऊन टाकला, याची कुठलीही चर्चा नाही. हे का होतं? तर या देशाच्या सार्वभौमत्वाविषयी, या देशाच्या संरक्षणाविषयी आम्ही सिरियस आहोत का असा प्रश्न निर्माण करणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत, त्यातून हे निर्माण होत आहे असं मला वाटतं.
सर, पण आता आपण हे सगळ्याबद्दल बोलत असताना तुम्ही Congress ने आतापर्यंत काय काय इतिहासामध्ये चुका केल्या ह्याच्याबद्दल पण सांगितलं. पण एकीकडे Congress आम्ही या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं या अभिमानात, या थाटामध्ये फिरत असते आणि दुसऱ्या बाजूला याच चुका करत असते आणि याच सगळ्या गोष्टी करत असते. पण नेमकं याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींमागे नेमकं कोण आहे, कोणाचा मेंदू, कोणाच्या विचारातनं, कोणाच्या डोक्यातनं या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि कशामुळे हे Congress चं पतन झालंय?
हे Congress हे कायम करत आलेले आहे. याचं कारण जी एक वैचारिक भूमिका या देशाच्या सार्वभौमत्वाविषयी, अखंडतेविषयी, एकात्मतेविषयी, त्यातल्या विविधतेविषयी पाहिजे, ती वैचारिक बैठक याच्याविषयीच काही गोंधळ आहे. हा अभिमान नाही आहे, हा एकसंधपणा अंगात भिनलेला नाहीये, अखंड हिंदुस्थानाबद्दल जो कळवळा पाहिजे तो नाहीये. म्हणून Congress कायम भारताचा उल्लेख युनियन ऑफ स्टेट असा करते. दोन हजार तेवीस साली Rahul Gandhi यांनी India is not a nation like France and England, it is a political arrangement of states असं विधान केलं होतं, जे अत्यंत आक्षेपार्ह आहे. आणि याच्या पलीकडे तुम्ही वाजपेयींची कविता बघा, ज्यांनी भारताला देहस्वरूप मानलं की काश्मीर हमारा मस्तक है आणि कन्याकुमारी किंवा तमिळनाडू इथे आमचे पाय आहेत आणि हा संपूर्ण एक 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 देह आहे, एकसंध आहे, अशी एक भावना व्यक्त केली होती की जी भावना आपल्याकडे विवेकानंदांनी व्यक्त केलेली आहे, सर अरबिंदोंनी व्यक्त केलेली आहे, सावरकरांनी व्यक्त केलेली आहे. अनेक राष्ट्रावर प्रेम असणाऱ्या कवींनी, लेखकांनी हे हे सगळं व्यक्त केलेलं आहे. ही भारताबद्दलची भावनिक एकात्मता नाही आणि त्या एकात्मता नसल्याचा एक परिणाम असा आहे की त्यांच्यासाठी मुंबई ही महाराष्ट्रातलं एक गाव असतं. तुमच्या आमच्यासाठी ते एक गाव नाहीये, एक शहर नाहीये. एकशे सहा हुतात्म्यांच्या, एकशे पाच हुतात्म्यांच्या रक्तानं न्हायलेली ही भूमी आहे. त्यासाठी आपल्या बापजाद्यांनी सॅक्रिफाईस केलेला आहे, त्याग केलेला आहे, त्याग करून लढून मिळवलेली आहे. त्यांच्यासाठी काश्मीर ही एक डिस्प्युटेड टेरिटरी, वादग्रस्त अशा प्रकारचा एरिया असतो. तो तसा नाही आहे. केवळ जहां हुए बलिदान मुखर्जी वह काश्मीर हमारा है एवढाच मुद्दा नाही आहे. तो एक पक्षाच्या नेत्याचा मुद्दा नाही आहे. तर काश्मीर हा असा भाग होता की जिकडे शंकराचार्यांनी देवळं बांधलेली आहेत. इतक्या हजार वर्षाचा इतिहास आहे. राजतरंगिणी जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला काश्मीर हा आमचा अभिन्न भाग कसा आहे हे दिसतं. आणि त्यात भर कुठली, तर निवडणुका जिंकण्यासाठीच्या व्होट बँक पॉलिटिक्सची, अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण, त्यांचं लांगुल चालन. आणि याची उदाहरणं काय? शहाबानो. शहाबानो केसमध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल आम्ही पार्लमेंटमध्ये असणाऱ्या आमच्या पाशवी बहुमताच्या बळावर बदलला. तेच पुढे सव्वीस अकराच्या बाबतीत झालं. अफजल गुरुला फाशी द्यायची जेव्हा गोष्ट आली तेव्हा त्यालाही विरोध Congress च्या काही नेत्यांनी केला. त्याच काळात आणखीन एक शब्द आला होता आणि जो पुढे आमच्या संविधानामध्ये देखील घुसडण्यात आला, तो म्हणजे सेक्युलर. सेक्युलरचा अर्थच काय? त्याचा प्रत्यक्ष जमिनीवरचा परिणाम आहे, तो धर्मनिरपेक्ष असा नाही आहे, तर तो मुसलमानांचं लांगुल चालन आहे. हीच ती कचखाऊ मानसिकता जी इशरत जहाला पण हिरो बनवायला निघालेली होती. ही अफजल गुरुची फाशी रोखायला कसाबच्या फाशीच्या विरोधात आंदोलन करायला भाग पाडत होती. एकीकडे हे आणि दुसरीकडे घर में घुस के मारेंगे. युक्रेन रशिया वॉरमध्ये जेव्हा भारताने रशियाकडून तेल घेऊ नये असा दबाव आला, त्यावेळेला ठणकावून सांगणारे इथले परराष्ट्र मंत्री होते एस जयशंकर. त्यांनी सांगितलं, we are not on Ukraine side, we are not on Russian side, we are on our side, we are on our land.
ही जी भावनिक एकात्मता आहे ती एकात्मता परदेशी मूल असलेल्या Sonia Gandhi ना काय कळणार मला सांगा. विश्वेश्वरय्या एवढा जरी शब्द पुढच्या वर्षभरात Rahul Gandhi यांनी नीट उच्चारला ना तरी सुद्धा त्यांना भरपूर मार्क आपण द्यायला काही हरकत नाहीये. तेव्हा चिदंबरम यांच्या या विधानाने Congress ला चांगलंच झोंबलेलं आहे आणि दुसरी गोष्ट, भारतीय जनता पक्षाला एक संधी मिळून गेली की जुन्या जखमांवरची खपली काढून Congress चे दोष दाखवण्याची.
सर, या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही आम्हाला या संपूर्ण विधानाचं जे काय आता पुढे होणार आहे किंवा Congress कशा पद्धतीने स्वतः स्वतःसाठी खड्डा खणताय हे सगळं विस्तृतपणे सांगितलं आणि या सगळ्या मुद्द्यांवरती आमच्याशी विस्तृतपणे चर्चा केलीत, याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हा होता विचार मंथन विथ Uday Nirgudkar या मालिकेचा आपला आजचा भाग. यामध्ये आपण चिदंबरम यांचं विधान, वादग्रस्त विधान आणि Congress कशा पद्धतीने आज सगळा खेळ खेळत आहे याच्याबद्दल आपण विस्तृत चर्चा केली. या संपूर्ण मुलाख ह्याच्या संपूर्ण मुलाखतीमध्ये चर्चा केली, तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.